आपण माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे आहोत आणि वेळापूर ते निमगाव या रोडवरती आहोत. आपल्या बरोबर आपल्या बरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष आहेत. खर तर अ, तुम्ही परवा अ, निवेदन दिलं होतं सार्वजनिक बांधकाम विभागाला. काय रस्त्याची कंडिशन काय आहे खरं?
धन्यवाद. या ठिकाणी आपण या Talk eighteen चॅनलच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष आणि ह्या गावाचा एक सुजाण नागरिक या नात्याने तुमचं स्वागत करतो. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून या रस्त्याचा पाठपुरावा करतो, त्याचे निवेदन माझ्याकडे आहेत. मागण्या केल्यानंतर निवेदनाची दखल घेतली जाते आणि फक्त त्या पत्र दिलं जातं, परंतु ह्याच्यावर कारवाई कुठल्या प्रकारची होत नाही. हा माझ्या माहितीप्रमाणे ते निमगाव रस्ता हा कनेर इस्लामपूर पर्यंत जाणारा हा मार्ग आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्याचा आता ते माझ्या रेकॉर्ड आहे. हा रस्ता अपूर्ण अवस्थेत आहे सध्या. निमगावच्या आपण ह्या वेळापूरकडून निमगावकडे जात असताना पाठीमागं आपण जर पाहिलं तर इथं पाठीमागं सेंट जोस म्हणून इंग्लिश मिडियम स्कूल आहे, तिथपर्यंत हा रस्ता परवा तेरा सप्टेंबरला या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना मी वेळेचे व्हिडिओ पाठवलेत की महिला मुली आमच्या विद्यार्थी ह्या रस्त्यानं गुडघ्यावर पाण्यातून चालतात. ही अवस्था कालच्या अतिवृष्टी झाली ठीक आहे, परंतु या रस्त्याच्या बाजूला गटरी कुठल्या पद्धतीची नाही, या रस्त्याच्या बाजूने पाणी जाण्यासाठी काही व्यवस्था नाही. मग बांधकाम विभाग नेमकं काय झोपा काढतं का? त्याच्यामुळे या ठिकाणच्या या अभियंत्यांना आपण निवेदन देत असताना ह्या रस्त्यावरती अधिकारी म्हणून जे काम करतात हे नेमकं काय डोळ्यावरती पट्टी बांधून फिरतात का? त्यांना रस्त्याची देखरेख बघणं त्यांचं काम नाही का? त्यांनी प्रामुख्यानं नेमकं कुठं अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे बघायला पाहिजे. ते कुठल्या पद्धतीच बघत नाहीत का तर त्यांच्यावर त्यांच्या अधिकाऱ्यावर धाक नाही या ठिकाणी, म्हणून या गोष्टी होतात. तर या ठिकाणी तेरा सप्टेंबरला ह्याच्या संदर्भामध्ये आपण त्यांना निवेदन व्हॉट्सअपला पाठवलं, त्यांना व्हिडिओ पाठवले, तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही याची दखल घेतलेली आहे. त्याच्यानंतर सात तारखेला आपण त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की सोळा तारखेला आज या ठिकाणी आपण या रस्त्यावरती खड्डे पडले, त्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून रस्ता रोको आंदोलन करून आणि बांधकाम विभागाला टाळे ठोको असा सुद्धा इशारा या ठिकाणी विविध दैनिकामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला. तरी सुद्धा ह्या बांधकाम विभागाकडून कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. परंतु मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो, येत्या दोन दिवसामध्ये यांनी जर ह्या भूमिका जर नाही घेतली रस्त्याच्या बाबतीतली तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शंभर टक्के खात्रीने सांगतो की बांधकाम विभागाचे अधिकारी सर्व बाहेर काढून त्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल आणि या वृक्षारोपण त्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून त्या बांधकाम विभागाचा बांधकाम मंत्र्या सुद्धा या ठिकाणी निषेध करण्यात येणार.
नक्कीच. खरं तर आताच अ, तालुक्याचे अध्यक्ष मिलिंद सरतापे यांनी या रस्त्याची अवस्था सांगितली. खरं तर वेळापूर हा वेळापूर, निमगाव, चांदापुरी, पठाणवस्ती, गारवड आणि अ, कन्यार इस्लामपूर पर्यंत हा जोडणारा महत्वाचा रस्ता आहे. गेले अनेक वर्ष या रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं झालेलं नाही झालंय, परंतु ते पण अर्धवट झाल्याने रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत. शाळा नाहक नागरिकांना या अ, रस्त्यामुळे होतोय. खरं तर जर या रस्त्याचं काम वेळेत नाही पूर्ण झा- झालं तर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून पुढील पुढील दिशा काय असणार आहे?
या ठिकाणी पुढील दिशा एकच असेल की या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण तर केलंच जाईल, त्याचा निषेध तर होईलच, परंतु बांधकाम विभागाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला त्या ठिकाणी टाळं रिपब्लिकन पक्ष ठोकल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा आजच्या निमित्ताने त्यांना देतो आणि तात्काळ या संदर्भामध्ये त्यांनी दखल घ्यावी. याच्यानंतर आपण अकलूज रोडवरचे सुद्धा जाता जाता खड्डे आपण पाहावेत आणि त्याचे सुद्धा आपण या शासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सुद्धा जाग यावी. हा आपला चॅनलची जी बातमी आहे की बांधकाम विभागाच्या बांधकाम मंत्र्यापर्यंत सुद्धा जायला पाहिजे, त्यांना सुद्धा जाग यायला पाहिजे की अतिवृष्टीमुळे या माळशिरस तालुक्यात नुसतं निमगाव रोडचं नाही सांगत मी, की अकलूज रोड असेल, वेळापूर अकलूज रोड असेल, अकलूज मधल्या शहरातले रस्ते असतील, अगदी तालुक्यातले सगळे रस्ते अगदी खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे या बांधकाम विभागाने तात्काळ त्याच्यावर लक्ष द्यावं आणि हे खड्डे बुजवण्यासंदर्भामध्ये आणि रस्ते अकलूज वेळापूर रस्त्याची तर अवस्था अशी आहे की दोन हजार वीस पासून माझ्याकडे आज बी ते निवेदन आहे, त्या पेपरच्या दोन बातम्या आहेत आणि त्या अधिकाऱ्यांना दिलेले पत्र आहेत की त्यांना प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या दरम्यान निवेदन द्यावंच लागतं. आणि राहिला विषय दुसरा की एक तर बांधकाम विभाग झोपलेला आहे, त्याच्याबरोबर येथील लोकप्रतिनिधी बी झोपलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी लक्ष पाहिजे. कारण या लोकप्रतिनिधी म्हटलं की त्याला राजकारणाचं स्वरूप येतं, परंतु मला राजकारण म्हणून याच्याकडे पाहायचं नाही. या गावाच्या जोडले जाणारे जे रस्ते आहेत या रस्त्यावरती प्रामुख्याने लोकप्रतिनिधी असतील, बांधकाम विभाग असेल, यांनी काम करणं आवश्यकता आहे. कारण या रस्त्यावरती अपघात होऊन कित्येकांना अपंगत्व आलेलं आहे, कित्येकांचे जीव गेले आहेत, कित्येकांच्या डोक्याला मोठे मोठे इंजुरी झालेले आहेत, वादाचे प्रश्न नाही, कारण खड्डा चुकवताना गाडी एकामेकाच्या अंगावर जाते, हे अतिशय दुर्दैवी प्रकार झाला आहे. याच्यामध्ये खास करून विद्यार्थ्यांचा हाल जास्त आहे. म्हणून या ठिकाणी या बांधकाम विभागाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाचं उग्र स्वरूपाचं आंदोलन आजपर्यंत बांधकाम विभागाने काय पाहिलं नसेल, त्या अधिकाऱ्यांना सर्व बाहेर काढून किंवा त्यांना आत कोंडूनच, मी तर म्हणतोय की त्यांना आतमध्ये कोंडून त्या ठिकाणी कुलूप लावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी Republican Party of India Athawale तालुका अध्यक्ष मिलिंद सरताप यांनी वेळापूर आणि अ, निमगाव रस्त्याची जी काय दुरावस्था आहे ती सार्वजनिक बांधकाम यांच्या समोर मांडलेली आहे. तसेच वेळापूर अकलूज हा दोन्ही शहरांना जोडणारा जो महत्वाचा रस्ता आहे, अतिशय मोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज यांनी.